Mangalam tiles. आमच्या इथे सर्व प्रकारचे टाईल्स, ग्रेनाइट, मार्बल, कडप्पा होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, मुक्काम पोस्ट ओरोस, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg, पिनकोड एक्केचाळीस अडुसष्ट बारा. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. Ratnagiri तील दापोलीमध्ये प्रियकराच्या मदतीनेच पत्नीने आपल्या पतीला गळा आवळून ठार केल्याची घटना घडली आहे. आपला पती बेपत्ता असल्याचा बनाव करत प्रियकराच्या मदतीने पत्नीनेच आपल्या पतीला गळा आवळून ठार केल्याची घटना पंधरा जानेवारीला रात्री उशिरा उघड झाली आहे. निलेश याला आधी दारू पाजली, त्यानंतर त्याचा गळा आवळून खून केला आणि त्याचा मृतदेह पालगड पाटीलवाडी येथील एका विहिरीत टाकून देण्यात आल्याची घटना घडली आहे. या तपासांतर्गत संशयित नेहा बाकर आणि तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर यांना दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. संशयित आरोपी नेहा निलेश बाकर हिने आपला पती निलेश दत्ताराम बाकर हा बेपत्ता असल्याची तक्रार चौदा जानेवारीला दापोली पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असताना चौकशी दरम्यान तक्रार देणारी नेहा बाकर ही ज्या हॉटेलमध्ये काम करत होती तेथून रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास ती घरी आली होती असं तिने दिलेल्या तक्रारीत सांगितलं होतं. मात्र तपासादरम्यान पोलिसांना सांगितलेली वेळ आणि प्रत्यक्ष कामावरून निघून गेलेल्याची वेळ यामध्ये तफावत आढळून आली आहे. त्यामुळे पोलिसांनी नेहा बाकर ही काम करत असलेल्या हॉटेलमध्ये जाऊन अधिक चौकशी केली तर मयत निलेश बाकर यांचा मोठा भाऊ दिनेश दत्ताराम बाकर यांची चौकशी दरम्यान वहिनी नेहा बाकर हिच्यावरती संशय व्यक्त केला. त्यावरून दापोली पोलिसांनी अधिक कसून चौकशी केली असताना नेहा हिनेच आपणच प्रियकर मंगेश चिंचघरकर याच्या मदतीने पतीचा खून केल्याचं कबूल केलंय. त्यामुळे आता या दोघांनाही दापोली पोलिसांनी अटक केली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा.